रोज मुलांना काय करून द्यायचं किंवा मुलांचं आता टिफिन चालू होणार आहे तर टिफिनमध्ये आपण कोणता पदार्थ करून द्यायचा, आता बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो आपल्याला. म्हणून आज मी तुम्हाला हेल्दी आणि poustic असा मुलांचा आवडीचा नाश्ता करून दाखवणार आहे. खूप झटपट होणार आहे, इन्स्टंट आहे आणि तितकाच तो testy लागतो. मुलांना तर आवडेलच, पण मोठ्यांनासुद्धा आवडेल. आणि तुम्ही हा ब्रेकफास्टला करून देऊ शकता किंवा केव्हाही पटकन 5 मिनिटामध्ये हा नाश्ता करून देऊ शकता. अतिशय 10 मिनिटामध्ये होणारी अशी ही रेसिपी आहे. चला पटकन रेसिपीला आता आपण इथे सुरुवात करू. आता इथे मी रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही जाडा रवासुद्धा घेऊ शकता. जर जाडा रवा घेत असाल ना तर त्याला तुम्ही मिक्सरवर थोडा फिरवून घ्या. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, 2 वाट्या बारीक रवा घेतलेला आहे, किंवा तुम्ही कमी जास्तसुद्धा घेऊ शकता. आता एका बाउलमध्ये मी रवा काढणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला दहीसुद्धा टाकायचं आहे. दही तुम्ही फ्रेश दही वापरायचं, जास्त आंबट किंवा खूप शिळं दही आपल्याला वापरायचं नाही आहे. फ्रेश दही वापरा. इथे 1 वाटीच्या कमी जास्त दही टाकायचं आपल्याला. इथे 1.25 वाटी मी दही टाकलेलं आहे आणि दही टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण रव्यामध्ये. नंतर त्यामध्ये आता आपल्याला poustic बनवायचं आहे म्हणून काही भाज्या घेतलेल्या आहे. इथे पत्ताकोबी घेतलेली आहे, कोथिंबीर घ्यायचा, गाजर किसून घेतलेला आहे, कांदा, टोमॅटो आणि थोडीशी पालक आणि शिमला मिरची. ज्या कोणत्या भाज्या असेल ना त्या भाज्या तुम्ही त्यामध्ये घेऊ शकता. आणि सगळं बारीक असं आपल्याला चिरून घ्यायचं आहे. फक्त गाजर मी इथे किसलेलं आहे. आता या सर्व भाज्यांचा आपल्याला उपयोग करायचा आहे. मुलं कसे भाज्या खात नाहीत अशा पद्धतीने तुम्ही त्यामध्ये भाज्या टाकू शकता, म्हणजे मुलांच्या पोटातसुद्धा जाईल. आता आपलं रव्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकून आपल्याला छानसं असं बॅटर करायचं आहे. आवश्यकतेनुसार आपल्याला थोडं पाणी टाकायचं, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट आपल्याला करायचं नाही आहे. बघा अशा पद्धतीने आपण हा बॅटर करून घेतलेला आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला ज्या आपण भाज्या घेतल्या होत्या ना त्या भाज्या आपल्याला त्यामध्ये टाकायच्या आहे. सर्व भाज्या आपल्याला त्यामध्ये टाकून द्यायच्या आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण मिक्स करायचं आपल्याला एकत्र. आणि थोड्या भाज्या मुरायला हव्या म्हणून 5 मिनटं थोडे रेस्ट करायला ठेवा, जास्त वेळ नाही ठेवला तरी चालेल.
आता त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे, जिरं टाकायचं आणि चिली फ्लेक्स असेल तर टाका, नाही तर तिखट टाकलं तरी चालेल. आणि मीठ टाकायचं चवीनुसार आणि सगळं एकत्र करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. घट्ट वाटत असेल तर थोडं त्यामध्ये पाण्याचासुद्धा वापर करू शकता. आता एका साईडला निर्लेकचा तवा आपल्याला गरम करायचा आहे आणि त्यावर आपल्याला तेल टाकायचं आहे. गॅस मात्र नंतर छोटा करून घ्यायचा आणि त्यावर आपल्याला तीळ टाकायचे आणि नंतर आपलं बॅटर टाकायचं आहे जे आपण आता केलं होतं ना ते. मध्यम आपल्याला करायचे आहे, जास्त मोठेसुद्धा करायचे नाही आहे. आणि त्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. वरची बाजू सोकू द्यायची आणि नंतर आपल्याला काय करायचं, पलटून घ्यायचं आहे झाकण काढून. बघा अशा पद्धतीने आपल्याला पलटून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने आपल्याला चांगलं शेकून घ्यायचं आहे. ते कमी तेलाचा वापर करायचा, तेल जास्त टाकायचं नाही आणि छान असं खरपूस भाजून घ्यायचं. आता इन्स्टंट असा आपला नाश्ता झालेला आहे. हा नाश्ता तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता किंवा मुलांनासुद्धा तुम्ही मधल्या वेळेस खायला देऊ शकता. बरेच वेळेला मुलं कसे भाजीपोळी खायला बघत नाही, त्यांना असं जर करून दिलं ना तर मुलं सहज खातील. आणि आता त्यासोबत मी थोडासा टमाटर सॉस लावणार आहे. अतिशय सुंदर लागते खायला किंवा नुसता खायलासुद्धा खूप छान लागतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त का आनंदी राहा. धन्यवाद.